त्याची लहान दोन मुलं आहेत. 2 वर्ष 3 वर्षाचा एक मुलगा आहे, 1.5 वर्षाचा एक मुलगा आहे आणि त्याची पत्नी आहे. तर तिला राहण्यासाठी घरसुद्धा नाही आहे. तुम्हाला मला सांगताना माझ्या अंगावर काटा येतं आहे. तिला बोलता येत नाही, तिला ऐकता येत नाही.
तुळजापूर लातूर बायपास रोडवर नळदुर्ग फाट्याजवळ कार आणि दुचाकी यांच्यात झालेल्या भीषण अपघातात सोलापूर जिल्ह्यातील भांबेवाडी येथील 31 वर्षीय तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. ही घटना शुक्रवार 6 डिसेंबर 2025 रोजी रात्रीच्या सुमारास घडली. मयत तरुणाचे नाव लखन विलास कांबळे, वय 31, राहणार भांबेवाडी, जिल्हा सोलापूर असे आहे. अपघातानंतर लखन यांना गंभीर जखमी अवस्थेत प्रथम तुळजापूर येथील सरकारी दवाखान्यात दाखल करण्यात आले. प्रकृती गंभीर असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी सोलापूर येथील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल येथे हलवण्यात आले. मात्र उपचार सुरू असतानाच त्यांचा मृत्यू झाला. लखन हे घरातील एकमेव कमावते व्यक्ती होते. त्यांच्या पश्चात बोलता ऐकता येत नसलेली पत्नी आणि दोन अल्पवयीन मुले असा परिवार आहे. कर्त्या पुरुषाचा अकाली जाण्याने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. घटनेची माहिती मिळताच परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.
रामराजे विश्वंभर कदम, पंचायत समिती सदस्य, भांबेवाडी. तर लखन विलास कांबळे हा मागच्या 6 वर्षापूर्वी माझ्याकडे कामाला होता. आज 2 वर्ष झालं माझ्याकडे कामाला नाही. तो असाच बाहेर मोलमजुरी करत फिरत होता आणि काल रात्री तो गाडीवरून येत असताना तुळजापूर सोलापूर हायवेवर त्याचा ॲक्सिडेंट झाला. चारचाकी गाडी आणि त्याच्याकडे मोटरसायकल होती. त्या गाडीचा आणि त्याचा ॲक्सिडेंट झाला आणि तो त्या ॲक्सिडेंटमध्ये मयत मयत झाला. तर पोलीस प्रशासना एवढीच माझी विनंती आहे की त्याची लहान दोन मुलं आहेत. 2 वर्ष 3 वर्षाचा एक मुलगा आहे, 1.5 वर्षाचा एक मुलगा आहे आणि त्याची पत्नी आहे. तर तिला राहण्यासाठी घरसुद्धा नाही आहे. तुम्हाला मला सांगताना माझ्या अंगावर काटा येतं आहे. तिला बोलता येत नाही, तिला ऐकता येत नाही. तर माझी एवढीच विनंती आहे की पोलीस प्रशासनाकडून त्या ज्या गाडीनं धडक दिली आहे त्या गाडीच्या त्या व्यक्तींकडून ह्या मुलाबाळासाठी, त्या पत्नीसाठी काहीतरी मदत मिळावी, ही एवढीच माझी अपेक्षा आहे.
अपघात किती वाजता झाला होता?
रात्री 7 वाजता ते 7च्या 7:30 दरम्यान अपघात झाला. हां, आणि त्यानंतर आम्हाला आज सकाळी समजलं 11च्या दरम्यान. त्यानंतर आम्ही सगळी पुढची प्रोसेस सुरू केली. आज त्यांना इथं सोलापूर सिव्हिल हॉस्पिटलला तिथं आणलेलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an